ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ट्रॅक्टर ट्रॉलीतून आणला विक्रमी अठ्ठेचाळीस टन सहाशे ऐंशी किलो ऊस, खडतर रस्त्यावरून आणलेल्या ट्रॅक्टर चालकाचे होत आहे कौतुक. कागवाड तालुक्यात साखर कारखान्याचा ऊस गाळप हंगाम जोरात सुरू आहे. आज येथील साखर कारखान्यास एका ट्रॅक्टर धारकाने दोन्ही ट्रॉलीमध्ये अठ्ठेचाळीस टन सहाशे ऐंशी किलो ऊस भरून एक्केचाळीस किलोमीटर रस्त्यावरून उगार साखर कारखान्यास पोच केला. त्यामुळे ट्रॅक्टर चालकाचे कौतुक होत आहे. होसुट्टी या गावापासून उगार साखर कारखाना एक्केचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. होसुट्टी येथील एका शेतकऱ्याचा ऊस ट्रॅक्टरमध्ये भरून उगार कारखान्यास पुरवठा केला. यावेळी कारखाना कार्यस्थळी ट्रॅक्टर ट्रॉली सहित ऊसाचं वजन छप्पन टन सहाशे ऐंशी किलो आलं. ट्रॅक्टर ट्रॉलीचं वजन आठ टन वजा केले असता निव्वळ ऊसाचे वजन अठ्ठेचाळीस टन सहाशे ऐंशी किलो झाले. ठिकठिकाणी रस्ते नादुरुस्त असताना काळजीपूर्वक जपून या ट्रॅक्टर चालकाने ऊस वाहतूक केल्याने त्यांचे कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी उगार खुर्दहून प्रभाकर गोंधळी.